हात कापतायत त्यांच्या दोघांचे हात कापतायत. पूजा एक हाक मारला की दोन दोन बघणार. तो लिमिटेड लोकांसाठीच होता म्हणून तो लवणाच्या लक्षात नाही आलं. लावा हात, लावा एकीमेकीला.
तिथं उतरूया आपण, तिथं उतरू. पाच जणांनी हात लावा त्यांना.
लावा लावा
त्यांना लावायचं की यांना लावायचं?
ते त्यांना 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 उतरून घेताना.
या, आम्ही तिघी झालो.
चार लावा. झालं.
खुर्ची घे, खुर्ची घे. पाट नाही आणलं ना?
असू दे असू दे असू दे.
नाही, ती छोटी बसली.
हा हा.
तशीच एक ओटी बघ.
ऐका ना, समोर बघा.
ताई.
इकडे बघा.
छोटे बाळ आहे ना.
हो, हो. थांबा जरा.
तर ती साडी घालूनच साडी नाही का? बाहेर
पूजा एक हाक मारला की दोन दोन बघणार मला, म्हणून मी तेच बघण्यासाठी कोण कोण लक्ष देतं इकडे. अजून 5 जणी.
तुम्ही सासूबाई तिची.
ही माझी बारकी सून.
हे पण आम्ही पूजाच्या आत्याची मुलगी मोठी. ती चुलत काका आहे ना, सक्का काकाची मुलगी. आणि ती आत्याची सून
काकाची मुलगी.
आणि ते काकाची मुलगी.
असू दे असू दे, तू समजून घे नंतर. पहिली हळद लावायची, नंतर कुंकू लावायचं. हा बरोबर. तुला जमत तसं करू.
बाजर बाजर.
कडक बत्ती होती का?
नारळाची आणि तांदूळ कुठे आणले? तांदूळ ह्याच्यातच आहे. धर, धर.
थांबा, मी आणतो, मी आणतो. होय होय, मी आणतो.
मी ठेवली त्याच्यात टाकलेले आहे.
खाली राहू. आता तू थांब, बाहेर थांब. हा.
हा, 5 वेळा कर.
करू का पाच वेळा कर.
1, 2, 3, 4.
खुर्ची कशाला मध्ये तुझी लावते तिथे.
अगं ते ठेवायला. ए तू हा नाही घेतलास.
काढू का आता हात? झालं का?
अगं ये तू साज साज साज.
तो असाच ठेव, तो राहू दे असाच, तो सुका आहे म्हणजे हे आहे. तो असाच ठेव, ठेव असा.
हे बघ, हे बघ, इथे आहे.
आता तू साज भर.
हे काय मुली मुली असं कसं दोन हाताने घे.
आता साज भर. दोन हाताने वरती घे. हा, मगाशी धरलास ना. एक वेळच कर, कारण पाच जणी बाकी आहेत पाठीमागे.
मग एकदाच भरू ना?
हा, एकदाच भर.
लावू ना?
उजव्या हाताने, उजव्या उजव्या हाताने.
अच्छा, पाच
अरे उजव्या हाताने.
थांब, आता लावते बघ.
घे.
तू पण डाव्या हातानं.
पण हळू, घाबरल्या आधीच ती.
माझा आवाजच तसा आहे. हा, याला साज बोलतात. बरोबर झालाय.
नवऱ्याचं प्रेम जाम आहे का तुझ्यावरती?
एक भर आणि एक घे.
तांदूळ सगळे चिपकले.
काय हो हे?
नंदाचा प्रेम तेवढा आहे.
नंदेचं पण प्रेम जाम आहे.
हे घे, हे घे.
असंच ना?
हा, ओटी जशी आहे
फोटो काढ तिला दाखवायला बाबू, फोटो काढ.
तू फोटो ते फोटोग्राफर काढतील.
ग्रुप फोटो काढतोय सगळे.
हा हा, ते मला दाखवा.
हा, उचला ना तुम्ही. हा,
असं करू का?
आता साज.
झालं. तांदूळ साज लावायचा ना डोक्याला की नाही लावायचा?
लावायचा मग जगदंबा झाली पूर्ण तांदूळ चिपकले.
तुम्ही करा मग मी बघते.
मग किती माया आहे.
असं ना हे आमचं
हा, आता
आता या प्रमाण उचल, आपल्या तब्येतीप्रमाण उचलला असतो.
हा, आता तुम्ही. येस, आम्हाला आमच्या हाताच्या बाहेर जाईल तो.
तर बघा, त्यांच्या हातात आहे.
हा, ह्याच्यातच ठेवा तुम्ही.
हा, मग ते काय लोक असं टांगे
हा, करून ती पुरत नाही ना, त्यामुळे ती वर नेसावी लागते.
काय ते
माझ्यावरून सांगते मी तुम्हाला. आता एवढंच गेलंय, एवढंच आतमध्ये गेलंय ते असं हाईट नाही का?
घ्या. बस झालं.
हा,
ते हाईटच आहे ना म्हणून.
हाईट वाल्या माणसांना नाही जमत.
अय, साडी तू उलटी घ्यायचीस ना लगेच उलटी करायची. हाईटच आहे, साडी कमी पडते, जास्त एवढंच जाते आतमध्ये. तरी पण बघ एवढी खाली घेतली, अजून नाही अशी मोठी.
खास नाही दिसतंय मामा पायाची.
कुठे दिसते आपण काकू दिसते.
काय सुवर्ण त्याच्या डोळ्यात भरलं.
साड्या सगळ्या तशाच असतात सगळ्या कायम.
डोळ्यात प्रेम जात आहे.
आज सगळीकडे प्रेम मिळालं सगळ्यांचं.
ग.
आजच.
हा, सगळ्यांचं झालं की.
तू जातीयस ना? ब्लॉग सांभाळला माणूस.
तुमच्या ओटा भरायचा आहे ना, हळद कुंकू लावून ठेवा. एक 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 करून.
झालं ना?
ऑरेंज
अगं तू याच्यात मावत नाही.
हा, सगळं घेऊ ना.
मी चिक्कू, मी गोड होती. गोड आहे.
गोड आहे, चिकू आहे.
हो.
अति आहे पण तेवढं.
हो.
काय होतं? तांदूळ थोडे ठेवा.
हा.
ओके.
बस बस बस.
थांब थांब, कोणतरी सांगेल, धावू नका तुम्ही, शांत घ्या. कोणतरी बाहेर पाहुणे आले, त्यांना थंड द्यायचं.
काय ते?
ए, धावू नको, नंतर माणसं देतील. बाहेर पण पाहुणे लावून येतात ना, त्यांना थंड पाहिजे.
आता राहायला पोरांना कशाला करतो?
प्रायव्हेट येईल ना, प्रायव्हेट येईल ना. हा? नाही, ह्या माणसांना फक्त त्यांना मी काय सांगतोय की फक्त देव जो मानणार आहे तो सकाळी इकडे काढून सगळे मोकळे होते, बरोबर आहे. आणि बाकी मंडळी तुम्ही येणारे लग्नाला आहोत किंवा हल्दीला येणार आहोत तर तुम्ही दुपारनंतर आलात तरी चालेल, म्हणजे काय प्रॉब्लेम नको हल्दीच्या दिवशी. आणि जी राहिली गेलेली मंडळी लग्नाच्या दिवशी पण येऊ शकते, असं म्हणणं मात्र आहे. बघा तुम्हाला कसं साजेसं होईल ते. आणि जर गाडी असेल तर सगळी मंडळी एकत्र आली तरी सुद्धा चालेल हल्दीच्या दिवशी.
ते नको.
पाया पडतो.
नाही, आता नका बाहेर.
पहिला
अरे मी राहिलो.
काकांच्या पाया पड, नंतर मग ह्यांच्या पाया पड, हे काकांच्या पाया पड.
मांडी घालून बस.
शांती बस बेटा.
आरामात बस.
हातावर घेऊ दे, हातावर घेऊ दे तिला, हातावर घे. हा एवढा नको. हा असा बस बस.
आणि पाय खाली टाकून बस. मांडी घालून. खाली टाकून पाय खाली.
पहिली पूजा करून घे.
मग आरती करू. नाही, तुला पण करायची.
घे ना, तुझा काहीतरी उपयोग कर.
त्या साईडला कळसावर टाक.
तू फोटो काढ ना.
हे घे ताट, इथं इथं ठेव ताट पहिला.
नाही, फोटो काढ ना तू तुझ्या ह्याच्यात ना.
फुलं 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 चढवली, एक एक फुल ठेव. झालं. नंतर अगरबत्ती घे, तुझी बेल घे, हा इथे ताट ठेव, तुझी बेल घे आणि हे कर, पूजा कर. आपण घरी करतो त्या. घे पप्पाला अगरबत्ती. झालं. पळीनी पाणी घे, या पळीनी आणि गणपतीचा नैवेद्य दाखव गुळ खोबऱ्याचा.
बाकी
असा लांबून जास्त छोटं सोडलं तो पडला तरी चालेल. हा, आपण नैवेद्य दाखवतो घरी अशा टाईपचं.
त्याचे हात कापतायत, हात काप. तनू हाय.
माझ्याशी कुठं काय गेम केलाय?
आता तिला कोणी फोन नका देऊ. हा एकदम. आता मामाला ना तिथं बसायचं. हा तू फोटो काढ, मी व्हिडिओ, माझं ब्लॉगिंग करायचे मला. जे हाय ते हाय. प्रशांत इकडे बघ. हा लाव आता. बायकोचं नाव घेते. हा हो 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 हो.
आता येडी आहे.
इकडे बघ पूजा, इकडे.
इकडे बघा जरा.
चांगलं असं नीट लाव.
ते नंतर काढू ना.
हात कापतायत त्यांचे, दोघांचे हात कापतायत, दोघांचे हात कापतायत. अरे अरे अरे,
घाल घाल. अरे घाल आता काय.
आता सगळं नाही बाजू शकत.
इकडे बघा आता. हो वही.
थांबा आता काढले. इकडे बघ आता.
इकडे बघा.
हे परत एकदा भरवा, माझ्याकडे आलंच नाही.
काउंट पण टाकलं.
वेगळंच काय झालं. फोटो आला, फोटो.
कॅन्डिड आले.
हा, छान आलं.
आमची पियता येडी आहे, तिचा ब्लॉग व्यवस्थित बघा.
झालं खाऊन? हा झालं. आता इकडे बघा.
वहिनी.
तो लिमिटेड लोकांसाठीच होता म्हणून तो <laughs> लवणाच्या लक्षात नाही आलं. आत्या, जेवण नाही ना भेटलंय म्हणून हे केक. हा? भरवा ना एकमेकांना.
मजा करो.
फक्त पकड, काही नको पकडू.
खाऊ नका.
अरे तोंडात जाईल गप्पन, भूक लागली.
केक हातात घेऊच नकोस ना, डायरेक्ट फक्त दाखव.
तो कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही.
हात.
हा बस. खाऊ नको, खाऊ नको.
तर रात्री 9:30 वाजेपर्यंत Sakharpuda वगैरे सगळं झालेलं आहे. आम्ही ते स्टेशनवर आलेलो, कारण रात्री आम्हाला ट्रेनने आम्ही जाणार होतो, कारण रात्री ट्रेनला गर्दी कमी असते. त्यामुळे मी साडी वगैरे चेंज करून आम्ही तन्वी आणि आई दादा आम्ही सगळे ट्रेननी निघालेलो. इथे तन्वीचं फर्स्ट टाईम आहे ट्रेनमध्ये तन्वी बसणार आहे, कारण याच्या आधी कधी तन्वी ट्रेनमध्ये बसली नव्हती. त्यामुळे तिचा एक्सपिरियन्स आपण बघूया. आणि आजचा ब्लॉग हा एंगेजमेंटचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच आपले अजून ब्लॉग पुढे येतच राहतील, तर पेजला सबस्क्राईब नक्की करा.